मकर राशीच्या आयुष्यातील सर्वात मोठा वळणबिंदू सुरू झाला आहे. लक्ष्मी माता स्वतः चालत येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीवर शनीची असीम कृपा. या लोकांचं रातोरात नशीब पालटणार. तीन ग्रहांची मोठी युती घडल्याने घरात लक्ष्मी नांदणार. मानवी जीवनात काही क्षण असे येतात जे केवळ योगायोग नसून ब्रह्मांडातील विशिष्ट नियोजनाचे परिणाम असतात. 2025 मध्ये मकर राशीच्या जातकांसाठी अशाच एका अद्वितीय, दुर्मिळ आणि अत्यंत शुभ त्रिग्रही योगाची निर्मिती होणार आहे, जो त्यांचं नशीब रातोरात बदलू शकतो. शनी, गुरु आणि चंद्र अथवा शुक्र यांची ही युती केवळ आकाशातील घटना नसून एक आध्यात्मिक आणि कर्मात्मक जागृती घडवून आणणारा शक्तिशाली क्षण ठरणार आहे. 1. त्रिग्रही योग म्हणजे काय? त्रिग्रही योग म्हणजे एकाच राशीत एकाच वेळी तीन शक्तिशाली ग्रहांची युती. ज्योतिषशास्त्रात याला अत्यंत प्रभावशाली आणि निर्णायक मानले जाते. मकर राशीत शनी, स्वामी, गुरु, धर्म व ज्ञान आणि चंद्र अथवा शुक्र, मन किंवा सौंदर्य, संपत्ती यांची युती 2025 मध्ये होत आहे. ही युती खालील प्रकारचे परिणाम घडवून आणू शकते. अचानक नशिबातील बदल, बंद दरवाजे उघडणे, धनप्राप्तीचे नवे स्रोत, कार्यात यश, मानसशांती आणि आध्यात्मिक प्रगती. विवाह, संतानप्राप्ती, कुटुंबात आनंद. 2. मकर राशीवर शनीचा अधिपत्य आणि त्याचा प्रभाव. शनी हा मकर राशीचा अधिपती आहे. त्याच्या सत्वगुणी आणि कर्मप्रधान दृष्टिकोनामुळे मकर राशीचे जातक अत्यंत मेहनती, विचारशील आणि संयमी असतात. मात्र शनी जेव्हा आपल्या राशीत अन्य दोन ग्रहांशी संयोग करतो, तेव्हा तो कर्मफलदाता होऊन जीवनात पूर्वसंचित कर्मांचे फळ देतो. शनीची कृपा असणाऱ्या मकर राशी व्यक्तींमध्ये हे गुण दिसतील. आयुष्यभर प्रामाणिक राहिलेला, संकटांना धैर्याने तोंड देणारा, संयम आणि शिस्त पाळणारा, कधीही शॉर्टकट न वापरणारा, ब्रह्मदेवाच्या योजनेनुसार कर्म करणारा. 3. कोणत्या मकर राशीच्या लोकांचे नशीब पालटणार? त्रिग्रही योगाच्या संयोगात नशीब केवळ नशिबाने बदलत नाही, तर जे जातक खालील प्रकारचे व्यवहार आणि विचार करतात त्यांच्यासाठी हा योग चमत्कारिक ठरतो. गेले काही वर्षे संघर्षात असूनही न डगमगलेले, कोणतेही गैरमार्ग न वापरता मार्गक्रमण केलेले, अध्यात्मात रुची असलेले, आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी सदैव जबाबदारीने वागणारे, कोणाचं वाईट न चिंतलेले. 4. त्रिग्रही योगाचे मकर राशीवरील 10 मोठे परिणाम. 1. नशिबातील धक्कादायक बदल. अचानक अशा संधी येतील ज्या स्वप्नातही वाटल्या नसतील. एखादा कॉल, ईमेल किंवा जुना ओळखीचा व्यक्ती आपल्यासाठी सुवर्णद्वार उघडू शकतो. 2. नवीन नोकरीची ऑफर, खास करून सरकारी नोकरी, मल्टीनॅशनल कंपन्या किंवा आध्यात्मिक संस्था यामधून ऑफर्स येतील.
3. आर्थिक समृद्धी. धनप्राप्तीसाठी गुरुचा आशीर्वाद लाभतो. जुनी गुंतवणूक परत मिळणं, वारसा हक्क किंवा मालमत्तेची विक्री यातून मोठा लाभ संभवतो. 4. घरात लक्ष्मीचं आगमन. नवीन व्यवसाय, जोडीदाराची बढती, कुटुंबातील कोणाच्यातरी आर्थिक उन्नतीमुळे घरात लक्ष्मीचा वास राहील. 5. विवाह योग. दीर्घकाळ प्रतीक्षेत असलेल्या विवाहयोग्य मुला मुलींसाठी ही अतिशय शुभ वेळ असेल. विशेषतः प्रेमविवाह किंवा आंतरजातीय विवाह यशस्वी होतील. 6. संतानप्राप्ती. काही मकर राशीचे जातक जे अनेक वर्षे संतानप्राप्तीसाठी प्रयत्न करत होते, त्यांना यश येईल. 7. मानसिक शांती. चंद्राच्या सहभागामुळे मन शांत, स्थिर व समाधानी राहील. ध्यान, भजन, पूजा यात अधिक रुझाव वाढेल. 8. शत्रूंवर विजय. शनी आणि गुरुची युती असल्याने शत्रू पराभूत होतील. कोर्ट कचेऱ्यांमध्ये यश मिळेल. 9. सामाजिक प्रतिष्ठा. मकर राशीचे काही लोक राजकीय, सामाजिक किंवा आध्यात्मिक क्षेत्रात नाव कमावतील. त्यांना लोकांचा सन्मान व मान्यता मिळेल. 10. आत्मिक जागृती. या योगाच्या आध्यात्मिक स्वरूपामुळे काही लोकांचा जीवनाचा हेतूच बदलू शकतो. त्यांचं आयुष्य धर्ममार्गावर वळण्याची शक्यता आहे. 5. विशेष उपाय घरात लक्ष्मी नांदण्यासाठी. 1. शनिवारच्या दिवशी शनी मंदिरात काळ्या तिळाचा अभिषेक करा. 2. दर गुरुवारी पिवळ्या फुलांनी गुरुला अर्पण करा. 3. चंद्रशांती धर्मासाठी सोमवारी दूध व गूळ नदीत सोडा. 4. घरात सकाळी आणि संध्याकाळी शंखध्वनी व घंटानाद करा. 5. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करा. 6. घरात कोणत्याही वृद्ध व्यक्तीची सेवा करा, शनी प्रसन्न होतो. 7. तांदळाचा दान दर शनिवारी गरजू व्यक्तींना करा. 6. कोणत्या तारखांमध्ये होईल प्रभाव सर्वाधिक? या त्रिग्रही योगाचा प्रभाव मार्च 2025 ते जुलै 2025 या कालावधीत सर्वाधिक राहील. विशेषतः मार्च 25, एप्रिल 14, 3 मे आणि जून 22 या तारखा निर्णायक ठरतील. 7. ब्रह्मदेवांचा गुप्त प्लॅन मकर राशीच्या नवउभारणीसाठी. कधीकधी आपण संघर्ष करतो, परंतु यश मिळत नाही, कारण आपल्यावर अजून काही परीक्षा बाकी असतात. ब्रह्मदेव आपल्या कर्मानुसार योग्य वेळ ठरवतो आणि तो क्षण म्हणजे हा त्रिग्रही योग. शनी कर्म, गुरु ज्ञान, चंद्र शुक्र मन संपत्ती. ही त्रिकुटे मकर राशीला केवळ बाह्य नव्हे, तर अंतरात्म्याचं रूपांतर करून टाकणार आहेत. ही वेळ म्हणजे आत्मा, कर्म आणि नियती या तिन्हींचं परिपूर्ण संमेलन आहे. 8. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची. मकर राशीच्या जातकांनो, जर तुम्ही आयुष्यात अनेक वर्षे संघर्ष केला असेल, कधीही खोटं बोललो नाही, प्रामाणिकपणे कर्म करत राहिलात, तर ही वेळ केवळ यशाची नाही, तर ब्रह्मांडाशी एकात्म होण्याची आहे.
तुमचं नशीब, कर्तृत्व आणि देवाचा आशीर्वाद तिन्ही एकत्र आले आहेत. त्रिग्रही योग हे ब्रह्मदेवाचं तुमच्यासाठी पाठवलेलं उत्तर आहे. तू थांबला होतास, मी पाहत होतो, आता माझा वेळ आहे. 9. घरातील सदस्यांवर त्रिग्रही योगाचा प्रभाव. 1. पती पत्नी संबंध. या काळात एकमेकांविषयी समज, प्रेम आणि विश्वास वाढेल. पूर्वीचे गैरसमज मिटतील. नव्या जबाबदाऱ्या सामायिकपणे पार पाडताना आपुलकी निर्माण होईल. स्त्रियांच्या राशीत गुरु शनी युती गृहकलहाचे समाधान देईल. 2. मुलांवर परिणाम. मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल. जे मुले अभ्यासात मागे पडत होती त्यांना चमत्कारिक सुधारणा होईल. काहींचा कल संगीत, कला किंवा अध्यात्मात जाण्यास सुरू होईल. याला शनी चंद्र संयोग कारणीभूत असेल. 3. वडीलधाऱ्या सदस्यांवर त्यांना मानसिक शांती लाभेल. आरोग्य सुधारेल. गुरुच्या कृपेने वृद्ध व्यक्तींमध्ये आत्मिक समाधान आणि आशीर्वाद देण्याची वृत्ती वाढेल. काही वडीलधाऱ्या व्यक्तींना या काळात हरवलेली प्रतिष्ठा पुन्हा मिळेल. 10. वयोगटानुसार मकर राशीवरील परिणाम. 1. 18 ते 25 वर्षे, शिक्षण, परदेश शिक्षण, स्पर्धा परीक्षा, नवी मैत्री आणि जीवनदृष्टी यामध्ये मोठे बदल. एखादा शिक्षक, गुरु किंवा आध्यात्मिक मार्गदर्शक आयुष्य घडवेल. 2. 25 ते 40 वर्षे, नोकरी, व्यवसाय, लग्न, घर खरेदी, संतानप्राप्ती यांसाठी सुवर्णयोग. ही काळजीपूर्वक पुढे चालण्याची आणि निर्णय घेण्याची वेळ आहे. 3. 40 ते 60 वर्षे, संपत्ती, सन्मान, समाजात प्रतिष्ठा आणि अध्यात्माकडे वळण्याची वेळ. जुने कार्य अपूर्ण राहिले असल्यास ते पूर्ण होईल. 4. 60 वर्षांपेक्षा जास्त, पूर्वसंचित कर्मांचे फळ मिळेल. घरात मान सन्मान, मुलांकडून आदर, आध्यात्मिक शांती. काहींना भूतकाळातील पापकर्मांबद्दल पश्चाताप करून नवे अध्याय सुरू करता येतील. 11. व्यावसायिक संधी आणि आर्थिक यश. 1. शेअर मार्केट, गुंतवणूक. शनी गुरुच्या संयमित कृपेने मकर राशीचे लोक जोखमींची अचूक गणित लावू शकतील. शेअर, म्युच्युअल फंड, रिअल इस्टेटमध्ये यश मिळेल. 2. सरकारी किंवा बके क्षेत्र, सरकारी परीक्षा देणाऱ्यांना संधी. ज्यांनी पूर्वी अपयश पाहिलं त्यांचं भाग्य यावेळी साथ देईल. 3. स्वतःचा व्यवसाय सुरू करणाऱ्यांसाठी नव्या कल्पनांना प्रोत्साहन. जुनं कर्ज मिटवून नव्या आर्थिक संधींना सुरुवात. खास करून अन्न, आयुर्वेद, आध्यात्मिक वस्तू, शिक्षण, पर्यटन क्षेत्रात यश. 4. महिलांसाठी घरी बसून आर्थिक स्वावलंबनाच्या संधी. गुरु शुक्र यांच्या युतीमुळे बुटीक, मेकअप, डिजिटल मीडियामधून उत्पन्नाचे स्रोत. 12. पत्रिकेतील विशेष योग आणि त्यांचा त्रिग्रही युतीवर प्रभाव. 1. मकर राशीत जन्मलेले चंद्र मकर, मनाच्या शांतीसाठी ही वेळ अमूल्य. शनी स्वतःच्या राशीत असल्याने फलदायी. जन्मकुंडलीतील दशा अंतर्दशानुसार अत्यंत अनुकूल. 2. लग्नकुंडलीत मकर राशी असलेले, शरीर, आरोग्य, मानसिक बळ यात वाढ.
आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आध्यात्मिक होईल. 3. मकर राशीचा शनी अधिक मीन कर्क राशीतील गुरु, चंद्र यांसाठी हा काळ दिव्य नियोजनाचा भाग आहे. साडेसातीच्या शेवटी मिळणाऱ्या देवप्रसाद सारखी ही वेळ असेल. 13. आध्यात्मिक जागृती. त्रिग्रही योगाचा सूक्ष्म अर्थ. या योगाला केवळ भौतिक फळांपुरते मर्यादित ठेवणे अयोग्य ठरेल. या योगामध्ये आत्मजागृतीचा केंद्रबिंदू आहे. शनी, कर्म आणि सत्याचा प्रतिनिधी. गुरु, ज्ञान आणि धर्ममार्गाचा आधारस्तंभ. चंद्र, शुक्र, मनाच्या शुद्धतेचा आणि प्रेम, आनंदाचा स्रोत. म्हणजेच जेव्हा कर्म, ज्ञान आणि मन यांचे एकत्र संमेलन होते, तेव्हा आत्मप्रबोधनाचा दरवाजा उघडतो. ही वेळ आहे आपले जुने जीवन विसरून नवीन पथावर जाण्याची, देवाशी नातं जोडण्याची, आपल्या पापांवर पश्चाताप करून आत्मा निर्मळ करण्याची, ध्यान, साधना, मंत्रजप आणि सत्संग यांत स्वतःला समर्पित करण्याची. 14. आध्यात्मिक उपाय त्रिग्रही योगाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी. 1. शनी स्तोत्र पठण. नीलांजन समाभास रविपुत्र यमाग्रजम छायामार्तंड संभूत त नमामि शनैश्चरम. प्रत्येक शनिवारी 11 वेळा पठण करा. 2. गुरुपौर्णिमेला गुरुची सेवा करा. आपल्या आयुष्यातील मार्गदर्शक, शिक्षक, गुरु यांना भेटा, त्यांचा आशीर्वाद घ्या. 3. चंद्र शुक्र शांतीसाठी रुद्राभिषेक करा. सावलीच्या वेळी शिवमंदिरात अभिषेक करा. दूध, गंगाजल, तुळस, बेलपत्र वाहा. 4. घरात श्रीसूक्त पाठ करा. दर शुक्रवारी संध्याकाळी लक्ष्मीची आरती व श्रीसूक्त पठण केल्याने घरात समृद्धी स्थिरावेल. 5. सूर्यनमस्कार रोजच्या दिनचर्येत आणा. हा त्रिग्रही योग केवळ ध्यान नव्हे, तर शरीरशुद्धी, मनशांती व कर्मसंवर्धनासाठी आहे. सूर्यनमस्कार केल्याने सूर्यबुद्धी जागृत होते. 15. मकर राशीच्या भावनिक उत्थानासाठी अंतिम संदेश. ही वेळ केवळ संपत्ती मिळवण्याची नाही, तर आत्मा शोधण्याची आहे. जेव्हा शनी, गुरु आणि मन, चंद्र, शुक्र एकत्र येतात, तेव्हा हे ब्रह्मांड स्वतः तुमच्याकडे पाहतं आणि विचारतं, तू तयार आहेस का? तुझं कर्म पवित्र आहे का? तुझं मन निर्मळ आहे का? जर तुमचं उत्तर होय असेल, तर ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी ठेवलेलं प्रत्येक विलंबित यश आता तुमच्यासमोर उभं राहील. तुम्ही केवळ यशस्वी होणार नाही, तर इतरांसाठी दीपस्तंभ ठरणार आहात. या लेखाच्या माध्यमातून आपण मकर राशीवरील त्रिग्रही योगाचे संपूर्ण विश्लेषण केले. हे केवळ ज्योतिष भविष्य नाही, तर एक आत्मपरीक्षण, कर्म उत्तेजन आणि आत्मोन्नतीचा प्रवास आहे. मकर राशीचा हा काळ म्हणजे शनीच्या परीक्षेचा निकाल, गुरुच्या कृपेचा पाऊस आणि चंद्राच्या शांतीचा आश्रय. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.